आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक रात्री 2 वाजता देवाची पूजा करतात? A Bharat, B Norway, C America, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नॉर्वे. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त डॉक्टर कोणत्या देशात आहेत? A America, B Japan, C Bharat, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत देशात. पुढचा प्रश्न बघा, इंस्टाग्राम कोणत्या देशाची कंपनी आहे? A Singapore, B America, C Bharat, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, आंब्यामध्ये कोणते विटामिन असते? A vitamin B, B vitamin K, C vitamin A, D vitamin C. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विटामिन ए. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त गाव आहेत? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Kerala, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, एक सिगरेट पिल्याने माणसाचे किती आयुष्य कमी होते? A 10 minute, B 8 minute, C 15 minute, D 20 minute. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 8 मिनिट. पुढचा प्रश्न आहे, पांढरे साप कोणत्या देशात आढळतात? A Bharat, B America, C England, D Finland. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशात. पुढचा प्रश्न आहे, सर्वप्रथम सायकलचा शोध कोणी लावला? A Macmillan, B Rutherford, C Karl Marx, D Newton. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मॅकमिलन. पुढचा प्रश्न आहे, फुग्यामध्ये कोणती गॅस भरलेली असते? A oxygen, B helium, C nitrogen, D hydrogen.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हिलियम. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते लीप वर्ष आहे? ए 2005, बी 2004, सी 2003, डी 2002. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 2004. पुढचा प्रश्न आहे, पंढरपूर कोणत्या जिल्ह्यात आहे? A Sangli, B Solapur, C Ahmednagar, D Pune. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सोलापूर. पुढचा प्रश्न बघा, नागालँड राज्याची राजधानी कोणती आहे? A Mumbai, B Bhopal, C Lucknow, D Kohima. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कोहिमा. पुढचा प्रश्न आहे, मच्छीसोबत काय खाल्ल्याने अंगावर पांढरे डाग येतात? ए केळी, बी अंडी, सी कांदा, डी लिंबू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केळी.